फेसबुकवरील मित्रांनो नमस्कार. जी साबीरवाणी आपण नेहमी फेसबुकवर बघतो, तिच्यावर आपण वेगवेगळ्या कॉमेंट देतो, आज ती साबीरवाणी प्रत्यक्ष जळगावात आलेली आहे आणि मला इथं आपल्याला सांगायला किंवा कळवताना अतिशय आनंद वाटतोय की ती आमच्या जळगाव लाईव्हच्या संपादक कार्यालयात आलेली आहे आणि आम्ही सर्व संपादकांच्या सोबतीने जवळपास अर्धा तासापासून साबीर सरांशी छानपैकी गप्पा करतोय आणि सगळ्या आमच्या संपादक मंडळाच्या वतीने मी साबीर सरांना एक विनंती करतो की सर, तुम्ही तुमची साबीरवाणी आज इकडे येते आहे, जे आम्ही पहाडी आवाज जे वर्तमानपत्रातून किंवा याच्यातूनच ऐकलं होतं, तो आज पहाडी आवाजात सर आपल्यासमोर एक साबीरवाणी सादर करताय.
साबीरवाणी जो हे दररोज फेसबुकवर माझा नियमितपणे सुरू आहे, दररोज दररोज सकाळी. तर तुम्हाला सांगतो, आता परवा आपलं हे झालेलं आहे मकर संक्रांती, तर त्या दिवशी एक सुचलेली माझी जी साबीरवाणी त्याला म्हणतो मी, की ते अशी आहे साबीरवाणी की गोड गोड तिळ गुळाप्रमाणे भाव असू द्या प्रेमाचा, गोड गोड तिळ गुळाप्रमाणे भाव असू द्या प्रेमाचा, लिहिताना संक्रांत शुभेच्छा ताव असू द्या हृदयाचा.
क्या बात है, क्या बात है,
असं. आणि ह्याला म्हणजे आणि लिहित असताना मी एक तरन्नुममध्ये म्हणजे त्या लयीमध्ये ते हे करत होतो, मी तुम्हाला सरळ वाचून दाखवलंय. तर अजून एक आहे वेगळा तो साबीरवाणी माझी, ते मी आता तरन्नुममध्ये तुम्हाला सादर करतो की ज्ञानेशाची अनतुकयाची दिव्य केवडी वाणी, ज्ञानेशाची अनतुकयाची दिव्य केवडी वाणी, ओव्या किंवा अभंग म्हणजे चैतन्याच्या खाणी रे साबीर, चैतन्याच्या खाणी.
क्या बात है, क्या बात है.
म्हणजे तो एक रिदम येण्यासाठी साबीर हा त्याला तखल्लुस मुद्दाम जोडलेला आहे तो, म्हणजे लोकांना हे कळावं की करेक्ट साबीर वाणीच आहे असं आहे, बाकी काही नाही. ते म्हणजे ज्ञानेशाची अणतुकयाची दिव्य केवडी वाणी असं आहे ते. ज्ञानेशाची अनतुकयाची दिव्य केवडी वाणी, ओव्या किंवा अभंग म्हणजे चैतन्याच्या खाणी साबीर, चैतन्याच्या खाणी, अशा पद्धतीचं आहे ते. मी अजून एक असंच लिहिलं होतं एक की आपण जे हस्तरेखा वगैरे जे म्हणतो त्याच्यावर मला एक सुचलेली एक साबीर वाणी ती की अशी होती, तळहाताच्या रे घोट्यात नशीब उजळत नसते, तळहाताच्या रेघोट्यावर नशीब उजळत नसते. जगरण भूमी लढता लढता जीवन उजळत असते रे साबीर, जीवन उजळत असते. अशी ती एक साबीरवाणी लिहिली होती ती.
क्या बात है, क्या बात है,
अशा अनेक साबीरवाणी सध्या लेखन सुरू आहे माझं. उद्या भविष्यात त्याचं साबीरवाणीच नावाचा एक पुस्तक येणारच आहे, प्रश्नच आहे त्याच्यामध्ये.
क्या बात है, क्या बात है,
आता तुम्हाला मी एक गझल, माझी शेवटची एक गझल मी तुम्हाला हे सादर करतो माझी.
हो, निश्चित सर.
ते मध्ये काय झालं होतं, एकदा फेसबुकचं आपलं माध्यम सुरू आहे म्हणून मी तुम्हाला फेसबुकचा माध्यमद्वारे मी तुम्हाला सांगतो की फेसबुकवर त्यांनी एक लिहिलं होतं की जगून घे जरा, हा शब्द लिहिला होता त्यांनी.
हं, हं.
आणि ह्याच्यावर तुम्ही मग कविता लिहा, गझल लिहा वगैरे, म्हणजे म्हणजे त्यांनी असं आव्हान नाही केलं, फक्त ह्याच्यावर लेखन करावं. मग त्यावेळेला मी जगून घे जरा तेवढा शब्द धरून मी मी माझी एक गझल लिहिली होती त्यावेळेला, की मी कसं लिहिलंय की जगून घे जरा जरा,
क्या बात,
जगून घे जरा जरा, फुलून घे जरा जरा,
क्या बात है,
हं.
रुसून निज जायची, रुसून निज जायची, निजून घे जरा जरा. पुढचा शेर असा आहे की समोर आरसा तुझा, समोर आरसा तुझा, नटून घे जरा जरा.
क्या बात है,
आणि पुढे लिहिलंय की अजून शब्द यायचे, अजून शब्द अजून शब्द यायचे, लिहून घे जरा जरा.
क्या बात है,
असं पुढचा शेर आहे बघा कसं आहे ते की वळीव हा उन्हातला, वळीव हा उन्हातला, भिजून घे जरा जरा.
वडील होणार. जरा.
क्या बात है,
आणि पुढे लिहिलंय की ढळू नयेत आसवे, ढळू नयेत आसवे, पुसून घे जरा जरा. आता इथे शेर एक फार महत्वाचा आहे की चिता विजेल तोवरी, चिता विजेल तोवरी, जळून घे जरा जरा.
क्या बात है,
आणि पुढे लिहिलंय की जिणे शिकायचे तुला, जिणे शिकायचे तुला, मरून घे जरा जरा. आणि पुढचं लिहिलंय की अखेर जिंकणार तू, अखेर जिंकणार तू हरून घे जरा जरा. आणि पुढे लिहिलंय की पुन्हा न लाड व्हायचे, पुन्हा न लाड व्हायचे, छळून घे जरा जरा. आणि पुढचा शेर आहे, हा शेवटचा शेर म्हणतो, तखल्लुस शेर त्याला म्हणतो, की फकीर साबिरास तू, फकीर साबिरास तू स्मरून घे जरा जरा, जगून घे जरा जरा, फुलून घे जगा जरा जरा. असं.